पंढरपूर नगरपरिषद पंढरपूर यांच्या कार्यालयामार्फत राष्ट्रीय डेंग्यू दिवस 16 मे साजरा करण्यात आला आहे. या दिनाचे औचित्य साधून प्रभात फेरीचे व कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले. महाद्वार चौक, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, शिवाजी चौक, अर्बन बँक चौक, आठवडी बाजार येथे कॉर्नर सभा घेण्यात आले आहे. डेंग्यू निर्मूलन या वर्षाचे घोषवाक्य समुदायाच्या संपर्कात रहा, डेंग्यूला नियंत्रित करा या घोषणाच्या माध्यमातून आवाहन करण्यात आले व डेंग्यूबाबत या म्हणी डंख छोटा धोका मोठा, गप्पी मासे पाळा, डेंग्यू चिकनगुनिया टाळा म्हणीच्या घोषणा देण्यात आल्या. यामध्ये पंढरपूर शहरातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सदर प्रभात फेरीत व कॉर्नर सभेमध्ये माननीय सुनील वाळुजकर, उपमुख्य अधिकारी, पंढरपूर नगरपरिषद उपस्थित होते. श्रीमती शुभांगी अधटराव, जीवशास्त्रज्ञ, नागरी हिवताप योजना, नगरपरिषद पंढरपूर यांचे मार्गदर्शन व आरोग्य शिक्षण दिले. तसेच आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक, नागरी हिवताप योजनेमधील कंत्राटी कर्मचारी व पंढरपूर शहरातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
रोगांच्या साथी. जय हिंद. स्वच्छ करून व मोकळे करून पाणी भरावे. तसेच गच्चीवर असणाऱ्या अथवा जमिनीवर असणाऱ्या पाण्याची झाकणे गच्च लावावी. त्यामध्ये फट ठेवू नये, अन्यथा त्यामध्ये डास जाऊन डासोत्पत्ती होईल. तसेच पाण्याचे ड्रम, टाक्या कपड्याने घट्ट बांधून झाकून ठेवा. पाणी साठवण्याचे ड्रम, बॅरल दर 2 ते 3 दिवसांनी स्वच्छ करून कोरडे करावे. सर्वांनी आपला हात पुढे करा प्लीज. माझ्या मागे म्हणा. मी गावाचा, गाव माझे, गावाचे आरोग्य चांगले ठेवणे आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे, याची मला जाणीव आहे. स्वच्छ गाव निरोगी गाव. मी गावात पाण्याची डबकी साचू देणार नाही. अशी डबकी वेळीच बुजवेल. मोठ्या पाणी साठ्यामध्ये गप्पी मासे सोडण्याचा प्रयत्न करेल. खिडक्यांना डास प्रतिबंधक जाळ्या बसवेल. झोपताना मच्छरदाणीचा वापर करेल. डासापासून खबरदारी घेण्यासाठी इतरांनाही सांगेल. इमारतीमधील पाण्याच्या टाक्यांना व्यवस्थित झाकण असावे म्हणून सर्वांना सांगेल.
दर आठवड्याला घरातील पाण्याची मोठी पिंपे मोकळी करेन, स्वच्छ करेन, गुरांचे गोठे स्वच्छ ठेवेन. हे सारे करण्यात माझे आणि माझ्या गावाचे हित सामावले आहे. या छोट्या छोट्या गोष्टीमुळे डासांची पैदास थांबेल. डास आपल्याला चावणार नाही आणि मग डासामुळे होणारा हिवताप, चिकनगुनिया, मेंदू ज्वर यासारखे आजार होणार नाही.
चला माऊली, आपल्या इच्छेने गान करा सर्व.
गाव रोगराईपासून मुक्त होणे म्हणजेच गावाला आरोग्य स्वराज्य मिळणे होय. आपले आरोग्य आपल्या हाती, आपण रोखू रोगांच्या साथी. जय हिंद. तापाची करा तपासणी रक्ताची, गप्पी मासे पाळा, डेंगू हिवताप टाळा. आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळा.